जय वाल्मिकी, जय आदिवासी, जय भीम, जय शिवराय. आज सोयगाव येथून महर्षी वाल्मिकी महाराज यांचं दर्शन करून माझ्या सहकार्यासोबत सोयगाव तालुक्याच्या प्रत्येक गाव, वाडी, वस्तीवर जाऊन समाजामध्ये जनजागृती करून जी जागृती मोहीम आजपासून आम्ही चालू केली आहे आणि येत्या काही दिवसामध्येच आदिवासी कोळी समाजाचं जात व्यवस्था मुद्द्यावर आंदोलन होणार आहे. या आंदोलनाची पूर्वतयारी म्हणून प्रत्येक गाव, वाडी, वस्तीवर या सोयगाव तालुक्यामध्ये आम्ही आजपासून फिरत आहोत. या जनजागृती मोहीमला जास्तीत जास्त समाज बांधवांनी प्रतिसाद द्यावा व मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं मी विनंती करतो. आणि येणाऱ्या आंदोलनाला सोयगाव तालुक्यातून मोठ्या संख्येने आदिवासी कोळी समाज बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने यावं असंही देखील मी विनंती करतोय. जय भीम.